Good morning. तर बघू शकता सकाळी सकाळी माझी मस्त अशी पूजा झालेली आहे आणि एवढे वेगवेगळ्या कलरचे गुलाबाचे फुलं इथं मी तोडून आणलेत बरं खालून, आणि इतके फुलं खुलत आहेत ना सध्या. आणि त्यानंतर मी छोट्याशा cleaning ला लागले, तुम्हाला समोर कळेलच.
तर माझ्या jwellery चा इतका धिंगाणा झालेला आहे ना, तर मला तेच आवरायचं आहे आज. तर इतकं सारं काम पडलंय, म्हणजे जवळपास मला दोन घंटे तरी त्या कामात जातील, कारण ते प्रत्येक jwellery त्या झिपलॉक कव्हरमध्ये ठेवणं आणि प्रॉपर ठेवणं, म्हणजे माझं आदिलाबाद जाणं असतं, कुठलं काही कार्यक्रम वगैरे, मग इथली jwellery तिकडं घेऊन जा, आल्यावरती तशीच ठेवा, असं सगळं चालू आहे माझं. तर ते jwellery इतकं खराब होऊन गेले ना, तुम्हाला दाखवते मी कशी झालेली आहे सगळी jwellery.
चला मग तुम्हाला व्हिडिओ दिसतच असेल, माझ्याकडे एवढी सारी jwellery आहे ना, म्हणजे मी ही एकदाच घेतलेली नाही, म्हणजे तुम्हाला खोटं वाटेल, माझ्या लग्नाच्या अगोदरपासूनचे सेट्स आहेत यात काही आणि लग्नापासूनचे तर आहेतच. तर मी व्यवस्थित ठेवत असते, त्याला मेंटेन करते, म्हणून माझी jwellery खराबही होत नाही, व्यवस्थित राहती, जास्त दिवस टिकती. असं कलर जाणं किंवा पांढरी पडणं असं तर बिलकुलच होत नाही माझ्या jwellery सोबत. अगोदर मी ते झिपलॉक पॅकेट घे पॉकेट माझ्याकडे नव्हते, तरी माझी jwellery मी व्यवस्थित कवरमध्ये बॉक्समध्ये ठेवायची. तर पण आत्ता मला काही दिवसापूर्वी कळालं की असं ह्या झिपलॉक पॅकेटमध्ये, म्हणजे हे असे छोटे छोटे पॅकेट्स वगैरे असतात ना, आपण अक्षदा वगैरे पॅक करण्यासाठी आणतो बाहेरून, तर तशामध्ये मोठेही पॉकेट्स भेटतात. तर तशा पॉकेटमध्ये आपले सेट्स वगैरे आरामात बसून जातात. त्यानंतर बँगल्स बसतात, वेगवेगळ्या साईजमध्ये ते अवेलेबल असतं. एकदा का ते आणून घेतले ना, तर आपलं काम इतकं इझी होऊन जातं. यूज केलं की मस्त त्यात ठेवून द्यायचं, तुमची jwellery कशीच खराब होणार नाही. तर माझं नेहमी तसंच असतं, पण इतक्यात ना माझं इतकं आदिलाबाद जाणं येणं असं तसं चाललेलं आहे. परत संक्रांतीमुळं jwellery काढणं नेणं, आलं की तसंच टाकणं, माझी पण थोडी जास्तच हायगाई चाललेली आहे. आणि एवढ्याच दिवसात माझ्या दोन तीन इयरिंगचं कलर गेला आहे बरं, म्हणजे त्याचं पॉलिश जे गोल्ड कलर होता ना, कुठं कुठं जिथं मोती वगैरे असे लावून असतात ना, त्याच्या कड्या असतात, त्या ठिकाणी ते पांढरं पडलेलं दिसत आहे. आणि माझ्याकडे अशी भरपूर jwellery आहे, इयरिंग्स आहेत. मला ना गोल्ड jwellery पेक्षा अशी इमिटेशन jwellery घालायला जास्त आवडतं आणि हे घ्यायलाही खूप आवडतं. तर कमीपासून महागापर्यंतचे सगळे असे सेट माझ्याकडे आहेत. तर ते सगळं काही मी डिटेल या व्हिडिओमध्ये दाखवणार नाही, पण नक्कीच मी एखादी सेपरेट व्हिडिओ बनवेल आणि त्यात तुम्हाला दाखवेल की माझ्याकडे कशी jwellery आहे, कोणकोणत्या प्रकारची आहे. तर माझ्याकडं म्हणजे साऊथ इंडियन पण आहे, महाराष्ट्रीयन पण आहे, मॅटमध्ये आहे, कॉपर पॉलिशमध्ये आहे, मोतीमध्ये आहे, अशी बरीच काही jwellery आहे. झुमके, चांदबाली, नथा आहेत वेगवेगळ्या प्रकारच्या. तर बँगलचंही चांगलंच कलेक्शन आहे. ते सगळं काही मी तुम्हाला एखाद्या व्हिडिओमध्ये दाखवते. आता माझं व्यवस्थित असं सगळं सेट झालं आहे. आता अशा बॉक्सेसमध्ये मी पॅक करून ठेवते. तर आता आपली jwellery बिलकुलच खराब होणार नाही आणि होईल तेवढं अशा कवरमध्येच ठेवायचं. आपण फक्त प्लास्टिकच्या डब्यात ठेवतो, तशी चूक करायची नाही. कवरमध्ये ठेवल्याशिवाय ती jwellery ठेवायची नाही. आपण काय करतो, पैसे घालतो, चार पाच हजारही घालतो एखाद्या सेटला, पण तिला मेंटेन करत नाही, तर मग ते बिलकुल फायदा नाही. तुमची पाचशेची jwellery असू द्या, सेट असू द्या, तुम्ही त्याला व्यवस्थित ठेवलं ना, ते व्यवस्थित राहतं. तर म्हणून मला तरी वाटतं की आपण एवढे पैसे घालतो, इन्व्हेस्ट करतो, तर आपण मग ते मेंटेन केलं पाहिजे, हो का नाही? तर छान असं माझं सगळं सेट झालं आहे बघा.
चला मग पॉकेटमध्ये तर सगळी jwellery ठेवणं झालेली आहे. आता मस्त असं प्लास्टिकच्या बॉक्समध्ये ठेवते, म्हणजे मोठे सेट वेगळीकडे, छोटे छोटे सेट वेगळीकडे, इयरिंग्स वेगळीकडे, म्हणजे मला जसं माझा यूज जसा असतो त्या हिशोबाने मी हे सगळं ठेवते. आणि जे सेट मी साध्या सिंपल साडीजवर वगैरे घालू शकते ना, असे मी थोडं वरती ठेवते, म्हणजे मला खालचे सेट काढायची गरज पडणार नाही. आणि इथं छोट्या बॉक्समध्ये बघा मी साडी पिन वगैरे किंवा छोटे छोटे सेट्स आहेत, रिंग आहेत, नथा आहेत, वेणीला लावायचे ब्रॉच वगैरे आहेत, असं सगळं काही ह्या बॉक्समध्ये ठेवते.
तर अशा प्रकारे आता माझी jwellery सेट झालेली आहे. इतक्या दिवस खूप पसारा होता, कारण मला आदिलाबाद जाताना इथलं काही घेऊन जावं लागतं, परत तिथून आलं की ते तसं टाकणं होतं. आठवडा दहा दिवस जात नाहीत की आमचं जाणं होतं तिकडं, काहीतरी कार्यक्रम असं तसं. परत संक्रांतीमुळं मला jwellery न्यावं लागली. तर असं सगळं झालं होतं. jwellery चा खूप पसारा झाला होता. आणि आपली jwellery ठेवायची म्हणलं ना, तर असं झिपलॉक कव्हरमध्येच ठेवली पाहिजे, म्हणजे ती खूप काळ टिकती, खूप जास्त दिवस जाते आपल्याला, त्याचं पॉलिश वगैरे जात नाही. आणि माझ्याकडे एवढी सारी jwellery आहे, अजून छोटी मोठी बरीच आहे, पण ते मी काढली नाही. तर माझी जर jwellery तुम्हाला बघायची असेल, जर तुम्हाला लॉंग व्हिडिओ बघायचा असेल की माझ्याकडे कसे सेट्स आहेत, कितीचे आहेत, तर आणि किती दिवसापासूनचे आहेत, हे सगळं काही बघायचं असेल तर तुम्ही कॉमेंट करा की लॉंग व्हिडिओसाठी मी नक्कीच तुमच्यासोबत फुल व्हिडिओ याचा jwellery चा शेअर करेल. तर तुम्ही बघू शकता आता मी छानपैकी असं सेट करून ठेवलेलं आहे. तर माझी jwellery बिलकुल आता पांढरी पडणार नाही किंवा त्याचं पॉलिश कलर जाणार नाही.
तर माझ्याकडे असे कवर भरपूर होते. मी आणि ताईने एकदाच घेतले होते, पण मी त्या आदिलाबादला विसरले, अर्धे आणायचे होते मला, पण ते तिथंच राहिले, म्हणून माझ्या बँगल्स वगैरे ठेवायला मला काही कवर उरले नाही. बाकी सगळं मी सेट केलंय. तर अशा प्रकारे तर मी आणि ताईनं मागेच तीन साईजचे कवर घेतले होते. ही एक साईज, ही एक साईज आणि ही साईज. तर अशा प्रकारे म्हणजे छोटे छोटे इयरिंग, नथा वगैरे त्यांच्यासाठी असे छोटे छोटे कवर आणि मग मोठे सेट वगैरे असतात त्यांच्यासाठी असे. तर आता आदिलाबाद गेल्याच्या नंतर मी परत ते थोडेसे पॉकेट्स आणेल, माझी jwellery अजून व्यवस्थित सेट करेल आणि माझी काही jwellery अजून आदिलाबादला आहे ती पण मी आणल्यावर तुमच्यासोबत शेअर करेल.
jwellery तर आवरणं झाली, पण त्या cosmetics ची हाल आता बघा वाटत नव्हती, कारण jwellery एकदम छान सेट झाली होती. म्हणलं चला होईल तेवढं तरी cosmetics ठेवावं, कारण jwellery इतकी छान ठेवलेली आहे. तर आता हे cosmetics दोन चार डब्यात इकडं तिकडं पडलेलं होतं, मग सगळं काढलं. काजळचं कॅप लायनरला, ॲब्रो पेन्सिलचं कॅप काजळला, असं काही झालं होतं माझं. आणि सगळे लिपस्टिक हे ते सगळं व्यवस्थित बघून ठेवलं. आणि आपले छान महागाचे cosmetics असतात आणि आपण कसंही ठेवतो, कसंही यूज करतो. आता माझं सध्या तसंच चाललं आहे. आता माझं एवढं छान पी ए सीचं प्रायमर आहे बरं, ते आठशे हजार रुपयाचं प्रायमर आहे आणि आता त्याला कॅपच नाही आहे, कारण त्याचा कॅप कुठं गेला आहे तेच माहिती नाही. आणि त्याच्यात प्रायमर नाही म्हणूनही नाही बरं, एक चार पाच यूजपुरतं प्र प्रायमर आहे त्यात, पण आता त्याचं कॅपच नाही तर ते मधलं प्रायमर काय चांगलं राहील, तर असं सगळं होऊन जातं. तर मग थोडक्यात मी तेही आवरून घेतलं आहे आता. आणि मा मस्त असे माझे बॉक्सेस रेडी आहेत, jwellery चे वेगळीकडे, cosmetics चे वेगळीकडे, आणि सगळं असं छान असं सेट झालं आहे आता. तर बघू शकता असे चार पाच बॉक्सेस तर रेडी झालेत. आणि आता हे आवरण्यातच माझा एवढा वेळ गेला होता. आता लेकरांना बघितलंच नव्हतं, होमवर्क करत होते. म्हणलं चला आता त्यांच्याकडे बघावं. बाहेर येऊन बघती तर काय तिघंचे तिघं गायब, म्हणजे लड्डू पण त्यांच्यासोबत होमवर्क करत होती. तर इकडं यांचं हे चाललेलं आहे, याला काय म्हणतात, कवाळू काहीतरी म्हणतात, ॲश गार्ड. तर हेच खराब झालं होतं आणि इकडं कंपल्सरी घराला ते नजर लागू नये म्हणून ते लावलेलं असतं. आता हे खराब झालं आहे ना, तर आता अक्का ते दुसरं लावतील बरं. इथं हे कंपल्सरी असतं आपल्या महाराष्ट्रात, तिकडं तरी तेवढं राहणार नाही. आणि आता खाली शुगरकेन ज्यूस आलं होतं शुगरकेनचं, तर चला म्हणलं तुम्हाला शुगरकेनचा रस पाजवते आता, कारण बराच वेळ झाला लेकरांना शांत बसा शांत बसा चाललेलं होतं माझं, कारण मी व्हिडिओ करत होते म्हणूनच त्यांना होमवर्क करायलाही बसवलं होतं. आणि अक्का बाहेर गेल्या होत्या म्हणून लड्डूवरच बसली होती, तर आता अक्काही आल्यात.
कसा आहे शुगर केन ज्यूस? लड्डू कसा आहे? छान आहे, छान आहे.
नंतर आम्हाला टेरेसवर जायचं होतं, म्हणजे मला कपडे वगैरे काढायचे होते आणि लेकरंही वर खेळतील म्हणलं, कारण खूप वेळ झालं लेकरं मी व्हिडिओ काढेपर्यंत शांत बसले होते. तर इथं लड्डू हे दोरीच्या उड्या खेळत होती, तर डुग्गू तिच्या मागे लागला होता, तर तितक्यात पडला. मग रडणं चाललं इथं आता त्याचं. नंतर डुग्गूला थोडं समजवलं, त्याला खेळायला नादी लावलं. नंतर कपडे वगैरे काढून घेतले, म्हणलं कपडे वगैरे काढून मग लेकरांना घेऊन खाली जावं. तर इथं लड्डू मग स्किप्पिंग म्हणजेच ते दोरीच्या उड्या खेळत होती. म्हणलं चला आपणही थोडंसं खेळावं, कारण ती मागे लागली होती, आंटी तुम्ही पण ट्राय करा, तुम्ही पण खेळा. तर निजामाबादला असताना कधी कधी माझं सकाळी असायचं, पण इथं आलं तेव्हापासून तर सगळं सुटलं आहे. आणि माझं झालं जास्त काही मी मारूच शकले नाही, फक्त थर्टी असे केले. आणि आता लड्डूची बारी आहे. तर आम्ही पण लहानपणी लड्डूसारखंच असं करायचं, काहीतरी राऊंड फिरणं, नाहीतर वेगवेगळं हे पाय झालं की ते पाय असं उचलून खेळणं. आणि इथं डुग्गू तोपर्यंत इथं वरती चढला होता, म्हणलं पडशील बाबा. आणि खाली एक पोलीस अंकल होते, तर ते दाखवत होता की मम्मा इथं पोलीस अंकल आहेत. आणि संध्याकाळचं वातावरण इतकं मस्त झालं होतं ना, लेकरं एकमेकांसोबत असं छान खेळली ना, खूप छान वाटतं. तर लड्डू कधी कधी मस्त खेळू घालते लेकरांना. तर डुग्गूला असं जंप कर म्हणत होती, पण तो घाबरत होता. नंतर सौरभ बोलला की मी करतो, आणि मस्त जंप केलास, तिनं पकडलं आणि लेकरांनी मग थोडा वेळ खेळलं. मी पण इथं झाडं वगैरे होते त्यांना पाणी वगैरे टाकलं, कारण अक्काचं प्रत्येक वेळेस वर येणं होत नाही खालून, तर मग आलं तेव्हा कधीतरी असतं माझं टाकणं, कधी विसरतेही, तर मॅक्झिमम टाकते. मग इथं झाडांना पाणी वगैरे टाकलं, मस्त वरचं वातावरण एन्जॉय केलं. आणि असा काहीसा गेला आजचा दिवस. खरंच खूप छान गेला, कारण माझे काही मेन मेन कामं आज झालेत. चला मग व्हिडिओ कसा वाटला कॉमेंटमध्ये सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब देखील करा. बाय, भेटूया अशाच एका नवीन ब्लॉगमध्ये.